आजकाल आपण बघतोय की फंगल इन्फेक्शनचे पेशंट दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. बऱ्याच वेळा उपचार घेऊनसुद्धा फंगल इन्फेक्शन वारंवार होत आहे. अगदी पाच पाच दहा दहा वर्षाचे सुद्धा पेशंट पाहायला मिळत आहेत. तर ह्या सर्व गोष्टी कशामुळे होतात किंवा फंगल इन्फेक्शन कसं स्प्रेड होतं, याच्यासाठी आपण काय प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजे, आहारामध्ये काय बदल केला पाहिजे किंवा काय उपचार घेतले पाहिजे, याविषयी आपण जाणून घेऊया. यामध्ये आपण मुख्यत्वे करून सुपरफिशियल स्किनवर जे फंगल इन्फेक्शन दिसतं याविषयी जा माहिती जाणून घेऊया. तर फंगल इन्फेक्शन झालं आहे म्हणजे नेमकी काय लक्षणं असतात? तर स्किनवर लालसर चट्टे येतात, त्याच्या आजूबाजूला बारीकशी पुरळ येते आणि त्या ठिकाणी खाज सुटते. बऱ्याच वेळा व्हाईट पॅचेस पण दिसतात, पेल पॅचेस दिसतात आणि त्याच्यावर पण खाज येताना दिसते. काही वेळेला नखांनासुद्धा फंगल इन्फेक्शन होताना दिसतं. तर अशा वेळी नखांचा कलर बदलतो आणि नखं पोकळ होतात. तर अशा वेळीसुद्धा आपल्याला समजू शकतं की तिथे फंगल इन्फेक्शन झालेलं आहे. तर फंगल इन्फेक्शन नेमकं कुठे होतं की स्किनच्या अशा कुठल्या पार्ट आहेत की तिथे फंगल इन्फेक्शन होण्याची शक्यता जास्त असते? तर मोस्टली स्किनचा असा पार्ट ज्या ठिकाणी खूप घाम येतो किंवा स्किन फोल्ड्स आहेत, ग्रॉइन रिजन आहे जिथे घा घाम जास्त येतो आणि दमटपणा जास्त मेंटेन होतो, तर अशा ठिकाणी फंगल इन्फेक्शन व्हायची शक्यता जास्त असते. तर फंगल इन्फेक्शन हे पसरतं कसं, म्हणजे एकाकडून दुसऱ्याकडे किंवा आपल्याला फंगल इन्फेक्शन कुठल्या मार्गाने होऊ शकतं? तर साधारणतः ज्यांना फंगल इन्फेक्शन झालं आहे अशा माणसाचे आपण कपडे, टॉवेल, साबण अशा गोष्टी जर शेअर केल्या तर फंगल इन्फेक्शन व्हायची शक्यता जास्त असते. सोबतच ओले कपडे घाल, पावसाळ्याचे दिवस आहे, ओले कपडे झाले थोडेसे तर आपण ओले कपडे तसेच कंटिन्यू ठेवले तर फंगल इन्फेक्शन व्हायची शक्यता जास्त असते. किंवा घाम आलेला आहे, एक्झरसाईज वगैरे करून आलेलो आहे, वातावरणातल्या बदलामुळे आपल्याला खूप घाम आला आहे, तर अशा वेळी जर आपण आंघोळ करायचं टाळलं तर अशा वेळी स्किनवर ओलावा जास्त मेंटेन होतो, दमटपणा जास्त मेंटेन होतो आणि फंगल इन्फेक्शन व्हायची शक्यता जास्त असते. तर सोबतच जे पेशंट स्टिरॉइड बेस्ड ट्रीटमेंटवर लाँग टर्म आहेत, ज्यांना बऱ्याच दिवसांपासून स्टिरॉइड्स चालू आहेत, ज्यांची इम्युनिटी खूप जास्त कमी आहे किंवा डायबिटीसचे पर्सन आहेत ज्यांच्यामध्ये शुगर लेवल कॉन्स्टंट हाय असते, काही लोकांमध्ये शुगर इंटेकच जास्त असतो, तर अशा सर्व लोकांमध्ये फंगल इन्फेक्शन व्हायची शक्यता कम्पॅरेटिव्हली इतरांपेक्षा जास्त राहते. किंवा व्हिटॅमिन डी आहे, व्हिटॅमिन डीची कमतरता असेल, बायोटीनची कमतरता असेल तर फंगल इन्फेक्शन व्हायची शक्यता जास्त असते. तर फंगल इन्फेक्शन होऊ नये म्हणून आपण काय प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजे? तर सर्वप्रथम आपण स्व स्वतःचं जर पर्सनल हायजीन जर मेंटेन केलं, स्किन ड्राय ठेवली, घाम वगैरे आलेला असेल, क ओले कपडे असतील तर कपडे बदलणं किंवा घाम आला असेल तर आंघोळ करणं, स्किन लगेच ड्राय करणं, तर अशा गोष्टींची जर प्रिकॉशन्स आपण घेतली तर फंगल इन्फेक्शन बऱ्याच अंशी आपल्याला टाळता येतं आहे. अश आणि सपोज जर फंगल इन्फेक्शन झालं आहे तर त्यावेळेला आपण काय करायला पाहिजे? तर शक्यतो दोन टाईम कंपल्सरी आंघोळ केली पाहिजे. कपडे ओले ओले कपडे वगैरे घालणं टाळलं गेलं पाहिजे आणि जर आंघोळ केल्यानंतर जे कपडे असतात ते उकळत्या पाण्यातच टाकले गेले पाहिजे, कारण की फंगस ही डेटॉलच्या पाण्यात किंवा सा साध्या साबणाच्या पाण्यात मरत नाही. त्याच्यामुळे आपल्याच कपड्यांहून आपल्याला दुसऱ्या दिवशी परत रिइन्फेक्शन व्हायची शक्यता जास्त असते. तर शक्यतो ज्यांना फंगल इन्फेक्शन झालं आहे त्यांनी दोन टाईम आंघोळ करणे, कपडे उकळत्या पाण्यात टाकणे आणि स्वच्छ कोरडे कपडे वापरणे, ह्या गोष्टी जर पाळल्या आपण तर फंगल इन्फेक्शन होण्याचे बऱ्याच अंशी आपल्याला टाळता येतात. तर असे कुठले घटक आहेत की आपण आहारामध्ये त्याचा समावेश केला किंवा ज्या कुठले घटक आहेत त्याच्यामध्ये अँटीफंगल प्रॉपर्टी जास्त आहेत, तर त्याच्यामध्ये आंबट फळे जे आहेत म्हणजे संत्री, मोसंबी, टोमॅटो, लिंबू ह्या कॅटेगरीतले जे पदार्थ आहेत याच्यामध्ये अँटीफंगल प्रॉपर्टी आढळून येतात. तसेच खोबरेल तेलामध्ये सुद्धा अँटीफंगल प्रॉपर्टी आढळून येतात. कांदा, लसूण, कोरफड, पालक, काकडी, हळद याच्यामध्ये सुद्धा आपल्याला अँटीफंगल प्रॉपर्टीज जास्त आढळून येतात. सोबतच ॲपल सिडर व्हिनेगर आहे, त्याच्यामध्ये अँटीफंगल प्रॉपर्टीज आढळून येतात. व्हिटॅमिन डी आहे जे सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये आपल्याला मिळतं आहे किंवा व्हिटॅमिन डीचे सप्लिमेंट्स पण असतात, तर व्हिटॅमिन डी घेतल्याने सुद्धा फंगल इन्फेक्शन व्हायची शक्यता कमी असते. ज्यांच्यामध्ये डिफिशियन्सी आहे किंवा ज्यांना फंगल इन्फेक्शन झालं आहे त्यांनी जर व्हिटॅमिन डी घेतलं तर त्यांना सपोर्टिव्ह treatment चांगली मिळू शकते. किंवा ज्यांच्या शरीरामध्ये बायोटीनची कमतरता आहे अशांनी सुद्धा biotin rich vitamin B rich food जर इन्क्लूड केलं त्यांच्यामध्ये सुद्धा अँटीफंगल प्रॉपर्टीज चांगल्या आहेत. की आपण फंगल इन्फेक्शन जर सपोज झालं तर आपण त्याच्यामध्ये treatment काय घ्यायला पाहिजे? तर होमिओपॅथिक पॉईंट ऑफ व्ह्यू विचार केला तर फंगल इन्फेक्शनसाठी खूप चांगल्या मेडिसिन्स आहे आणि खूप चांगली treatment उपलब्ध आहे होमिओपॅथीमध्ये आणि वारंवारसुद्धा व्हायची शक्यता होमिओपॅथिक ट्रीटमेंटनंतर आपल्याला टाळता येते. सोबतच ॲलोपॅथीमध्ये सुद्धा अँटीफंगल मेडिसिन आहे, ती डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण घेऊ शकतो. सोबतच बेकिंग सोडा जो आपला खाण्याचा सोडा म्हणतो तो जर आपण आंघोळीच्या पाण्यात थोडासा टाकला तर त्याच्याने जर आंघोळ केली त्यास तेव्हासुद्धा फंगल इन्फेक्शनला सपोर्टिव्ह treatment म्हणून काहीसा अटकाव आपल्याला करता येतो. तर ओव्हरऑल फंगल इन्फेक्शनबद्दल मला एकच सांगायचं आहे की आपण आहा तुमच्या पर्सनल हायजीनवर जर फोकस केला, स्किन शक्यतो ड्राय ठेवली आणि हेल्दी लाईफस्टाईल जर मेंटेन केली तर फंगल इन्फेक्शन बऱ्याच अंशी आपल्याला टाळता येतं आहे. धन्यवाद.